श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा व बालसंस्कार केंद्र, दिंडोरी प्रणित, रायपूर यांच्या वतीने दत्त जयंतीनिमित्त आयोजित धार्मिक व सामाजिक उपक्रमांना गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आज दिनांक 4 डिसेंबर 2025 गुरुवार रोजी या उत्सवाचा यशस्वी समारोप करण्यात आला. 7 दिवस चाललेल्या या उत्सवात अखंड नामजप, यज्ञयाग, गुरुचरित्र पारायण तसेच अखंड पहारे सेवा अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे भाविक भक्तिभावाने पालन करण्यात आले. कार्यक्रमाचे मार्गदर्शन परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी केले. दिंडोरी प्रणित परंपरेनुसार या कालावधीत जनकल्याणाच्या 80% सामाजिक कार्यावर विशेष भर देत एकूण 18 विभागांचे मार्गदर्शन करण्यात आले. यामध्ये बालसंस्कार, प्रश्नोत्तरे, कृषी मार्गदर्शन, विवाह संस्कार, युवा प्रबोधन, स्वयंरोजगार आदी समाजोपयोगी विषयांचा समावेश होता. या सेवा कार्यात पळसखेड भट, पांगरी आणि मातला येथील सेवेकऱ्यांनी सक्रिय योगदान दिले. रायपूर ग्रामस्थांनीही मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. दत्त जयंतीच्या दिवशी भव्य पालखी मिरवणुकीने गावभर दिंडी काढण्यात आली. विठ्ठल नाम, दत्त जय जयकार आणि स्वामी समर्थांच्या गजरात निघालेल्या या मिरवणुकीने सर्वांचे लक्ष वेधले. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी श्री स्वामी समर्थ सेवेकऱ्यांनी अमूल्य सेवा बजावली. गावकऱ्यांनी आणि भाविकांनी या उपक्रमाचे मोठ्या प्रमाणात कौतुक केले.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.